नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. उद्योग म्हटला की मेहनत चिकाटी आली. असाच उद्योग युवा उद्योजक कृष्णा कासटकर यांनी चेअरमन लस्सी या उद्योगातून सुरू केला. कृष्णा कासटकर गेल्या सहा वर्षापासून परिश्रम घेत आहेत. शिर्डी येथील राथा इथून हा उद्योग सुरू केला. राज्यात चेअरमन लस्सीची मागणी वाढली असून सध्या पिरमपूट पुणे, इंदिरानगर नाशिक, आर्वीनाका वर्धा, दिग्रज यवतमाळ, पहाडसिंगपुरा औरंगाबाद संभाजीनगर, मुखेड नांदेड व बेंबळी नाका धाराशिव इथं शाखा सुरू आहेत. बेरोजगारांना मोफत प्रशिक्षण व सेट हे पुरवतात. तसेच अधिक माहितीसाठी त्र्याण्णव पंचवीस सत्तर पंच्याऐंशी एकोणीस या नंबरवर बेरोजगारांनी संपर्क साधावा.
Powerful people make places powerful.
तो लुट पुट गया, लुट पुट गया, मैं तो गया, मैं तो लुट पुट गया.
Shirdi ke item, best item in Gujarat, Chairman Lassi. We can enjoy it. There are lots of flavors. This is mango flavors and it's amazing, superb, and you can try it lots of time. Thank you.
हे पेशल पेशल दरवळ केशर.
Hello everyone, so I have introduced with an amazing lassi, that is Chairman Lassi and Cafe, which is in Dhule. I have tried this lassi, it's very yummy. Please do try this lassi. Thank you so much.
सीधे साधे सारा सौदा सीधा सीधा होना जी, मैंने तुझको पाना है या तूने मैं को खोना जी, आजा दिल की करे सौदेबाजी, क्या नाराजी, अरे यार यार.
आज आपल्या बीड शहरामध्ये
राहत्याची सुप्रसिद्ध लस्सी चेअरमन लस्सी अँड कॅफे या ब्रँडचं बीड शहरामध्ये आज ग्रँड ओपनिंग झालेलं आहे. तर अशी लस्सी महाराष्ट्रामध्ये प्यायची असेल, एकतर राहत्याला जावं लागेल किंवा त्यांचे जिथे जिथे फ्रँचायझी आहेत त्या ठिकाणी जावं लागेल. त्याच फ्रँचायझीपैकी बीड शहरामध्ये आपल्या इथे दत्ता नन्नवरे यांनी हा ब्रँड आणलेला आहे. एकदम टेस्ट मस्त सुंदर आहे. एकदा पिण्यासाठी आपल्या ब्रँचला इथे भेट द्यावी हे विनंती.